हॅलो.
आ गए हे. बापरे, चलो क्वार्टर.
चला, येत आहे.
हे हॅलो, कसे आहात? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. आणि सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे बघा मी कुठं चालली आहे सकाळ सकाळ. सकाळचे वाजले होते सात आणि या बघा नंदुबाई आल्या आहेत. त्या भाऊबीजीला आल्या होत्या, त्यानंतरला दोन महिन्यांनी आत्ता आल्या होत्या.
हॅलो.
तर त्या चालल्या होत्या क्वार्टरला, त्यासाठी त्यांना इथून जवळ पडतं मुंबईवरून, तर त्या आम भावाच्या घरी म्हणजेच त्यांच्या मम्मीच्या घरी आल्या होत्या माहेरी. तर आता बघा त्यांच्यासाठी मी बिर्याणीची तयारी करते. तर भावाने सांगितलं की बहिणीला सांग की मस्तपैकी असा रस्सा बनव तांबडा. त्यांचे त्या राहत त्या कशा कोल्हापूरच्या आहेत, तर कोल्हापूरचा तांबडा रस्सा माझ्या यांना म्हणजे आहोंना खूप आवडतो. तर त्या त्यांच्या भावासाठी मस्त असा तांबड्याचा रस्सा बनवत होत्या आणि मी इकडे एकीकडं बिर्याणीची तयारी करत होते. मस्त असा कोल्हापुरी तांबडा रस्सा झणझणीत अशा बनवत होत्या आणि त्यामध्ये त्यांनी बघा काय काय टाकलं आहे.
कांदा, टमॅटो, अद्रक, लसूण, तीळ, हा तीळ.
अद्रक, लसूण आणि तीळ. आणि आमचा मसाल्याचा डबा बघा, हे देखो गरम मसाल्याचा डबा. ते असं बरं पडतं, शोधावं लागत नाही काही नाही.
शोधायची काही गरज पडत नाही.
बघा अशा आम्ही दोघी मिळून मस्त असा स्वयंपाक करत होतो. तर त्या मस्त असा रस्सा झणझणीत बनवत होत्या. मसाला बघा आता त्यांनी बारीक करून घेतला आहे आणि ते झाल्यावर ते न एका साईडला परत खोबरं घेणार आहेत, ओलं खोबरं, आणि ते ओलं खोबऱ्याची पण पेस्ट करून घेणार आहेत. तर ते कसं एकत्र केलं नाही, आता नंतरला ते <laughs> ओलं नारळ घेऊन ते आता मस्त ठेचतात बघा आणि मग ते बारीक करून घेणार आहेत. आणि ते त्यांच्या पद्धतीने मस्त असा रस्सा ता असा कोल्हापुरी तांबडा रस्साची तयारी करत होत्या. तर बघा आता गॅसवर त्यांनी मस्त असं पातेलं ठेवलं आहे आणि तेल त्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये त्यानंतर त्यांनी जे पेस्ट केली होती मसाल्याची ती टाकून घेतली आहे. आणि एका साईडला <laughs> ते बघा मसाले वगैरे जे आपले घरचे मसाले आहेत तेच त्यांनी टाकले आणि त्यांनी त्यांचा पण मसाला कोल्हापुरी जो क मसाला असतो जो झणझणीत असतो तो त्या घेऊन पण आल्या होत्या. आणि मस्त असा त्यांनी त्यामध्ये कोल्हापुरी ही मसाला टाकून घेतला आहे. त्यामध्ये मग वरून मीठ पण टाकून घेतलं आहे. आणि ह्या साईडला बघा मी चिकन वॉश करून मस्त असतं त्या शिजून घेते. त्यामध्ये फक्त मी कांदा, टमॅटो आणि कढीपत्ता आणि हळद मीठ हे टाकून मस्त असं त्याला शिजून घेणार आहे वाफेमध्ये. तर एका साईडला मी माझी तयारी करत होते, एका साईडला ताई त्यांची तयारी करत होत्या. ह्या साईडला बघा मी आता अद्रक, लसूण, मिरची आणि बस याची पेस्ट करून घेतली आहे आणि एका साईडला कांदे चिरून घेते आहे.
बस. एका साईडला नंदुबाई पण त्यांचा ते रसा जो मस्त असा त्यांनी मंद आचेवर ठेवला होता आणि ते अधूनमधून त्या बघत होत्या की कसा उखळला की नाही. आणि या साईडला बघा मी तुम्हाला मसाले आता मी टाकत आहे. तर तेजपत्ता टाकला आहे, तर या साईडला दालचिनी टाकली आहे आणि एका साईडला शाही जिरं टाकत आहे. असे सर्व प खडे जो मसाले आहेत आपण जे बिर्याणीमध्ये टाकतो ते आम्ही एक एक करून सगळे टाकून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे सगळे खडे मसाले मी टाकून घेतले आहेत. अशा प्रकारे मी सगळे खडे मसाले जे आहेत ते मी टाकून घेतले होते आणि ते आणि ते मंद आचेवर मस्त असे लाल होत होते. तर एका साईडला मी उभे कांदे चिरून घेत होते आणि तेही टाकून घेतले त्यामध्ये. तर अशा पद्धतीने कांदे जरा जास्तच टाकायचे, मी तरी सात आठ कांदे घेतले होते आणि ते त्यामध्ये मी टाकून घेतले सगळे. तर बघा अशा प्रकारे ते लाल होऊ द्यायचं. आणि त्या आणि एका साईडला मी चिकन ह्या साईडला आळणी करायला ठेवलं होतं, तेही अधूनमधून मी बघत होते. तर चिकन हे मस्त शिजलं होतं आणि त्यामध्ये मी दोन तीन ग्लास पाणी टाकलं होतं. नंदुबाई पण बघा चेक करत होत्या अधूनमधून चिकन झालं आहे की नाही त्यांचा रस्सा. आणि मग मी बघा या साईडला आता मी टोमॅटो कटिंग करून घेते. आणि पण मी ह्या ह्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे ग गडबडीत मी पटापट असं मी घाई गडबडीमध्ये ना टमॅटो आधी टाकून घेतला आणि त्यामध्ये नंदुबाईची मधी मधी गडबड चालू होती, हे येणार आणि मी सकाळीच बिर्याणी बनवली होती. तर आधी टमॅटो नाही टाकत, तर आधी पेस्ट टाकून घेतो आपण, मसाले वगैरे टाकून घेतो. तर मी अगोदरच टमॅटो टाकून घेतला. तर बघा या साईडला माझी जी आळणी आहे ती मस्त असं शिजून झालेलं आहे आणि त्यामध्ये मी पाणी टाकत नाही, तर जे आळणी पाणी आहे मी तेच टाकत असते, म्हणून त्यासाठी मी आळणी पाणी जास्त ठेवलं आहे. तर हे बघा ह्या साईडला मी आता पेस्ट घेतली आहे, ती पेस्ट मी टाकून घेतली आहे, अद्रक लसूण आणि मिरची ह्याची मी पेस्ट बनवली होती. तर ह्यामध्ये आपण जे मसाले आपले घरचे आहेत, लाल मसाला, हळद, मीठ, ते मी टाकून घेणार आहे सगळे आणि बिर्याणी मसाला जो असतो तो मी टाकून घेतला आहे. तर बघा आता मस्त असं लाल परतून घ्यायचं आहे. आता इथं मस्तपैकी असं लाल झालेलं होतं. तर मी आता बघा जे आळणी पाणी होतं ते आता मी सगळं मी त्यामध्ये टाकून घेत आहे. यामध्ये मी एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते मी टाकलं नाही आहे, जे आळणी पाणी असतं तेवढंच मी टाकलं आहे. आणि तांदूळ मी भिजू घातले होते तेही मी त्यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि आता मंद आचेवर मी आता ते झाकून ठेवणार आहे आणि पंधरा ते दहा ते पंधरा मिनटात मंद आचेवर मी ठेवणार आहे. तर बघा त्यांची अशी तयारी चालू होती. ॲक्च्युली हा व्हिडिओ होता दोन तीन दिवसानंतरचा व्हिडिओ होता, म्हणजे त्या आल्या होत्या आणि त्यानंतर आम्ही दोन तीन दिवसांनी मी हा व्हिडिओ शूट केला. तर झालं असं की आम्हाला दोघांना खूप अशा गप्पा मारायच्या होत्या, तर आम्ही दोन तीन दिवस असेच घालवले आम्ही. त्यानंतर आम्ही खूप सारी अशी शॉपिंग पण केली, पण त्याचा व्हिडिओ काही शूट करता आला नाही. आणि या साईडला बघा कबुतराला मी मस्त असं तांदूळ टाकले होते, तर ते मस्त असे खात होते. तर चला बघूया आता नंदुबाईंनी माझ्यासाठी काय काय घेऊन आल्यात. तर मस्त असं बघा आता तांदूळ, परत त्यांनी माझ्यासाठी नारळ घेऊन आल्या होत्या, ग कोल्हापुरी मसाला घेऊन आल्या होत्या, कुरड्या, पापड हे सगळं मला घेऊन आल्या होत्या. तर ते मला काही शूट करता आलं नाही, पण बघा तांदूळ मला देत होत्या. तर त्यांची बघा कशी मस्ती पण चालू होती मध्ये मध्ये. <laughs> आणि त्यांनी बघा असं आमचा तो माप घेऊन आम्ही ते तांदूळ हे करतो, कारण की आम्हाला ते तांदूळ ना आम्हाला दळण टाकायला जायचं होतं. त्याचं आम्ही तांदळाचे घावण वगैरे करता येतात अशा प्रकारे. मग मी बघा त्यांनी पण त्यांच्यासाठी थोडे ठेवले आणि मला थोडे काही प तांदूळ असे दिले होते. आणि जे काही बघा खाली सांडले होते मी कबुतरासाठी बाहेर टाकले. आणि इथे आता ते आमची त्या बघा त्यांनी त्यांचे कपडे जरा बाहेर काढले होते आल्यावर, तर ते जरा व्यवस्थित ठेवत होत्या. आणि एकीकडे आमचे गप्पा गोष्टी चालू होत्या. बापरे, चलो क्वार्टर.
चला येत आहे.
ती आता बेल वाजली, आता बघूया कोण आला आहे. इथे बघा मिस्टर आलेत आणि येताना त्यांनी बहिणींसाठी उत्तप्पा वगैरे घेऊन आलेत. आणि मस्त असा आज चॉकलेट डे होता, तर आमच्या दोघींसाठी चॉकलेटसुद्धा घेऊन आले होते.
आणि आपल्या दोघींसाठी सिल्क.
बघा आता माझी बिर्याणी अशी रेडी झाली आहे. आणि ह्यावेळची बिर्याणी जरा सिम्पलच आहे, कारण की नंदुबाईला तिखट आवडत नाही आणि यांना ऑइली बि बिर्याणी आवडत नाही. तर बरेच असे पदार्थ आहेत की मी ह्यामध्ये असे टाकले नव्हते. तर बघा अशा प्रकारे माझी बिर्याणी रेडी झाली होती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.